नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अलौकिक चमत्कार बघूया. मी बालसुब्रमण्य, बँगलोरमध्ये राहतो. स्वतःच्या शेतीची जमीन खरेदी करावी असे मला नेहमीच वाटायचे. कदाचित एक दिवस मी शेतकरी होणार असेन. माझ्या नातेवाईकांनी माझी खूप थट्टा केली. माझा IT व्यवसाय, कार्यशैली व वेतन बघितले तर ही अशक्य कोटीतली गोष्ट दिसत होती. आंतरिक रूपाने मी ऐश्वर्य चैतन्यासाठी व संपत्ती आणि इस्टेटीसाठी प्रार्थना करत होतो. रोज मी जय बोलो ऐश्वर्य प्रदाता कुबेर भगवती भगवान की जय असे 108 वेळा उच्चारण करत होतो. एक दिवस आमचे नातेवाईक आमच्या परिवाराकडे आले. त्यांना ताबडतोब पैशाची गरज असल्यामुळे त्यांना त्यांची शेतजमीन विकायची होती असे त्यांनी सांगितले. आमच्यासाठी ही अनपेक्षित आश्चर्याची गोष्ट होती. बँगलोर शहराच्या जवळ असलेली त्यांची 2 एकर शेतजमीन आम्ही खरेदी करायचे ठरवले. अशा प्रकारे माझी आंतरिक इच्छा व प्रार्थना अद्भुतरित्या ऐकल्या गेल्या. ते माझ्या आयुष्याचे सत्य बनले. खूप धन्यवाद. ऐश्वर्य प्रदाता कुबेर Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.